आज लाईव्ह चालू झाली पहिल्यांदाच. काय ए यार, कसलं काय? चला, कोण कोण सबस्क्राईब करायला? हा, पाहिजे या. थांबा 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 थांबा.
2 मिनिटं घरातलं काम सांगितलं की अभ्यास असतो.
मावशी आली. हॅपी बर्थडे मावशी.
हॅपी बर्थडे काय मी म्हणलं तिकडं काय करता तुम्ही?
हा, घेतले तुम्हाला लाईव्हला घेतले आता.
काय चर्चा करताय?
नवीन चॅनल आहे आमचा, चॅनलला सपोर्ट करा. पहिला दिवस आहे आज. आज चालू झाली लाईव्ह पहिल्यांदा. सारखा चालेल का स्वयंपाक? उरक पटपटा. आमचा चाललेला आहे आज स्वयंपाक. पटापटा लवकर, भुका लागले. किती वेळ लागेल? भाजी काय करते मग?
डाळ टाकली तिकडं.
हा.
डाळ टाकली हो.
कशाची? उरका लवकर करा, भूक लागली. किती वाजले? 10 वाजले आता. तर 10 वाजल्या तर आमच्या नवीन चॅनलला लाईव्ह सपोर्ट आणि आज बरोबर 9 वाजता झालेला आहे मी लाईव्हला. तर कोण कोण सपोर्ट करते बघूया आता लवकर या करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आमचा व्हॉइस पटापटा वाढवा. तर बघू शकता. अय सोनाली.
काय म्हणताय?
आणि ते सोनाली म्हणते की सोनाली तिकडे बघते हाय का?
अहो, ते झालं ना स्वयंपाकाला, म्हणून स्वयंपाक करते. तर भांडी बी राहिल्या तिथे आणि मग स्वयंपाक बी चाललाय, त्याच्यामुळं जरा लक्ष नाही येत. या इकडे, चपाती करतो.
जेवण झाले का सर्वांचे? पटापटा. आज पहिला दिवस त्यामुळे लोक काय लगेच सपोर्ट करणार नाही. आले आले, welcome. तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा पटापटा, जेणेकरून आम्हाला कळेल की आमच्या लाईव्हला कोण कोण आलंय.
बरं का, तुम्ही गाजर झालं का?
लागलं झालं मग. ठीक आहे, गेम welcome. दोन जण आले लाईव्हला पहिल्या दिवशी, बरं वाटलं जरा. काय, गाजराचा हलवा खायचा का?
या इकडे.
हवा गाजराचा हलवा. मी खाताय गाजराचा हलवा तर या खायला. मस्त, एक नंबर आहे. 25 जण आले लाईव्हला आता.
धन्यवाद. एक नंबर सपोर्ट केला बघ. हा का, किती जण सपोर्ट केला? 25 जण आले लगेच पहिल्याच दिवशी. असं आम्ही रोज लाईव्ह येणार, असं सपोर्ट करत चला आम्हाला. धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा. काय म्हणतो
काय पण चालेल. सध्या स्वयंपाकात बिझी आहे, त्यामुळे काही लक्ष नाही. स्वयंपाक करायला भुका लागल्या.
अगं पण एक नंबर असलं भारी झालं का खायला, लय भारी.
भुका लागल्या तुम्हाला असं दिलाय टाइमपास. चपात नाही तरी.
ताई एकाच सर्व खायला. हा.
खरं विचारताय मला काय आहे?
मस्त, एक नंबर. लय भारी झाला, एक नंबर झाला मस्त म्हणजे.
तोंडाला पाय सोडताय त्यांच्या.
<laughs> तर नाही बोलायला पाहिजे ना त्यांना.
मग तो त्यांना खाऊ वाटल्यावरती काय तयार आहे.
काय मस्त, एक नंबर झाला. पटापटा या लवकर, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. काय ना
त्यामुळे खावा की मग.
भूक लागली आता.
लागले म्हणता पटपट. झालं चपात्या.
सुपर. हाय हाय, बोला, काय म्हणताय? झालं का जेवण सगळ्यांचं? नुसतं झालं असेल तर हलवा खायला, हलवा गाजर का हलवा एक नंबर झालाय मस्त मध्ये, खटाखट मध्ये बघा.
काय म्हणजे?
म्हणजे काय कुठं असल्याने उद्या कमी करून सांगा मला पटापटा. हा हा, झाला का नाही स्वयंपाक? उरकायचं, भूक लागलेली आहे.
झालं की जेवायला वाटायचं तुम्हाला दोन चपात्या राहिले फक्त. लगेच वाटते.
सर्वांनी पटापटा सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. पटापटा या लवकर सर्वजण, कमेंट करा, जेवढं शक्य होईल कमेंट करा आणि आमचे शेवटपर्यंत व्हिडिओ वॉच करा. पण आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. काय चुकलं असलं व्हिडिओ मध्ये तरी नक्की सांगा. आम्ही त्यात 100% बदल करू. लाईव्हला असंच आज सपोर्ट करताय ना, तसंच रोज डेली सपोर्ट करा. आम्ही रोज लाईव्हला येणार. काय नाही सोना, येणार ना रोज?
येणार की.
इकडे.
कुठे?
या साईडला आहे.
हो हा आहे, दिसते. आहे.
तिकडे गॅस चालू आहे, इकडे गॅस चालू
कोणी पण चालू आहे सर.
आहे. त्यावर म्हणलं भुका लागली तुम्हाला म्हणून.
लय बाजारे गाजर ठरवा. मी आज चाललो होतो रूम मध्ये येतो मस्त मध्ये बघा. आता बसतो निवांत तुमच्या गप्पा मारत. हा. चला पटापटा पटा, सर्वांनी सपोर्ट करायचा पटापटा लवकर. जेवण झालं नसेल जेवायला या पटापटा. गाजर का हलवा. गाजर का हलवा आणि बायकोच्या मागा केला मी कालवा. जेवायला द्या आम्हाला पटकन लवकर. काय लय भूक लागली लय. बघतीस काय रागाने? हा.
बरं राग येतो का?
मग काय ते कोण कोण लाईव्ह लाईक कमेंट करा, म्हणजे आम्हाला बी कळेल कोण कोण लाईव्ह येते आमच्या. मस्त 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 स्वयंपाक चाललेला आहे सोनालीचा. सोनाली संतोष कॉमेडी युट्यूब चॅनल शोधा जाऊन. लिंक बी दिली आहे तुम्ही इंस्टाग्रामवरती, इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा. तुम्हाला सर्व सर्व माझे डिटेल्स मिळेल तुम्हाला ते प्रोफाईलवरती. इंस्टाग्रामची युट्यूबची लिंक मिळेल, इंस्टाग्रामची लिंक मिळेल, सर्व काही तुम्हाला तिथे मिळेल. मी आज ॲड टाकलेला आहे, तर मी संध्याकाळी 9 वाजता येणार होतो, म्हणून ती 100% मी टायमिंगनुसार आले. तुम्ही बी या. सर्वांनी सपोर्ट करा आम्हाला पटापटा. काय झालं हळूच भाजन दमाने करायचं जरा. हम्म लय काय नाही करायची का? मग काय निवांत काय आहे तेव्हा? हम्म पहिल्या दिवशी आपल्या सर्वांनी भरपूर साथ दिली बरं का आज. 10 मिनिटं होत आलेलं आहे.
काय म्हणते बा?
चाललंय काय?
काय झालं?
काय?
काय स्वयंपाक करतो का तू? हा,
मम्मी करते बस.
स्वयंपाक करतो?
ए दादा, जेवणार आहे का? आता विचार बघ, तू जेवणार आहे का? हा
दादा स्पेशल पनीर भाजी पाहिजे. जेवण जेवण.
हा हा.
ए, जेवणार आहे का? हा, जेवणार आहे का तू? काय खाणार आहे? हा, मग मग काय हाताने करून खाल्लं? हा, मग मम्मी केलं स्वयंपाक काय आवडला नव्हता काय? हा, का कायला का एवढा मम्मी प्रेमाने स्वयंपाक करती आणि तुम्ही खात नाही वहिनी. लय मोबाईल बघू नको, डोळे खराब होते. कॉलेज किती दिवस सुट्टी? पेपर चालू आहे का नाही चालू अजून? होय. हा, बर बर, चालतंय. ओके, तर गुड नाईट सर्वांना.